Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिक रोड येथील सिन्नर फाटा मनपा शाळा क्रमांक एकावन्न मध्ये विद्यार्थ्यांसाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आलाय. शाळेच्या हॉलमध्ये मान्यवरांच्या उपस्थितीत गणित साहित्य जत्रा हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आला असून माननीय प्रशासनाधिकारी बी टी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम घेण्यात आलाय. या गणित साहित्य जत्रेचे उद्घाटन U R C दोनचे प्रमुख बाळासाहेब कडलक, केंद्रप्रमुख ईश्वर चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलाय. शाळेचे शिक्षक राहुल कोळी यांच्या संकल्पनेतून गणित साहित्य जत्रेत अनेक प्रकारची गणितीय माहिती मांडण्यात आली होती, जसे बेरीज करणे, वजाबाकी करणे, गुणाकार करणे, भागाकार करणे, भौमितिक आकृती, समविषम संख्या, चढता उतरता क्रम, पाढे तयार करणे, व्यावहारिक ज्ञान, कालमापन असे अनेक स्टॉल यावेळी मांडण्यात आले. तसेच या अनोख्या उपक्रमाविषयी अधिक माहिती शिक्षक राहुल कोळी यांनी दिली आहे.
शाळेमध्ये गणित साहित्य जत्रा भरलेली होती. आपण सर्वजण पाहतोय की विविध प्रकारचे उदाहरण इथे या साहित्यात मांडलेले होते. उदाहरणार्थ चढता उतरता क्रम, बेरीज करणे, वजाबाकी करणे, तसेच समसंख्या विषम संख्या ओळखणे, तसेच पाढे तयार करणे आणि या सर्व गणित कुंड्या तुम्ही पाहताय. या गणित साहित्य जत्रेसाठी केंद्रप्रमुख Ishwar Chavan sir, Kadlak sir, Bairagi sir, Nankar sir तसेच शुक्ला सर इथे उपस्थित होते. त्यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना या गणितविषयी छान अशा संकल्पना त्यांनी सांगितल्या. तसेच हा गणित साहित्य जत्रा भरवण्याचा कारण म्हणजे ज्या कठीण असे जे उदाहरणं असतात ते सोप्या पद्धतीने कसे शिकवायचे, तसेच पाढे कसे तयार करायचे, चढता उतरता क्रम कसा तयार करायचा, या सर्व ज्या संकल्पना आहेत या गणित साहित्य जत्रेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्या समजलेल्या आहेत. आणि पुढची जी माझी जी जत्रा भरवणार आहे ती म्हणजे इंग्रजी साहित्य जत्रा, ती लवकरच मी भरवणार आहे.
अशा या आपण जे साहित्य जत्रा भरवतो या साहित्य जत्रेतून विद्यार्थ्यांना ज्ञान प्राप्त होते आणि मोठ्या आनंदाने ते शिकत असतात. तसंच आपण काहीतरी नवीन करावं असं विद्यार्थ्यांना सुद्धा वाटतं आणि याच्यात विद्यार्थी सुद्धा या गणित साहित्य जत्रेमध्ये सहभागी झालेले होते. आमच्या शाळेचा सर्व स्टाफ, मुख्याध्यापक Wadu sir, Chandrakant Gaikwad sir, Sunil Bonde sir, Rajendra Pardeshi sir, तसे मोतीलाल गायकवाड सर, चिंतामण साबळे सर, तसेच आमचे मामा हे सुद्धा या गणित साहित्य जत्रेमध्ये त्यांनी मेहनत घेतली आणि त्यांनी विद्यार्थ्यांना सुद्धा या गणित संकल्पनेविषयी माहिती सांगितली. या सर्वांच्या सहकार्यामुळे ही गणित साहित्य जत्रा भरली. माझा पुढचा उपक्रम हा इंग्रजी साहित्य जत्रेचा राहणार आहे. एवढे बोलून मी थांबतो. धन्यवाद.
तसेच भौमितिक आकृत्या असलेली रांगोळी शाळेच्या विद्यार्थिनी साक्षी साठे, श्रद्धा वेलकर, मानसी जोपुळकर, काजल शर्मा यांनी काढली. ही साहित्य जत्रा पाहत असताना केंद्रप्रमुख बाळासाहेब कडलक, ईश्वर चव्हाण, बैरागी सर, नितीन नानकर, भूपेंद्र शुक्ला यांनी विद्यार्थ्यांना विविध प्रश्न विचारले तसेच गणितीय कृती प्रत्यक्ष करायला लावल्या. तसेच विद्यार्थ्यांना गणित संकल्पनेचे मार्गदर्शन देखील केले. यावेळी U R C दोनचे प्रमुख बाळासाहेब कडलक यांनी आपले मनोगत व्यक्त केलंय.
हा पॅनल शिक्षकांबरोबर मुलं सुद्धा, जसं आपण खडून फळ्यावर लिहितो, बोटानं तो पॅनल जो आहे तो चालू केला की बोटानं मुलं सुद्धा हाताळतात, म्हणजे त्यांना सुद्धा एक विज्ञानाची चांगली आवड त्या ठिकाणी निर्माण होऊन त्यांचं त्यांची जी प्रगती आहे ही चांगल्या प्रकारची होईल. आज ह्या गणित जत्रेचं जे आयोजन केलेलं आहे ही खरी संकल्पना मी इथं वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की कोळी सरांची संकल्पना आहे. कोळी सर हे जे आहेत हे वेगवेगळे प्रयोग हे राबवत असतात. मागच्या वेळेस सुद्धा त्यांनी एक मला वाटतं नाटकाचा प्रयोग या ठिकाणी केलेला आहे. आणि असे हे जे अनुभवी शिक्षक असतील, उपक्रमशील शिक्षक आहेत, बाकीचे शिक्षक स्टाफ सुद्धा हा अतिशय चांगला आहे, यांच्या माध्यमातून ही मुलं जी आहे ही चांगल्या प्रकारे प्रगती करतील. तेव्हा या गणित जत्रेला या ठिकाणी मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि अशीच प्रगती या ठिकाणी या मुलांची या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली होत राहो. आमचे जे केंद्र समन्वयक आहे ईश्वर चव्हाण सर हे सुद्धा ॲक्टिव्ह आहेत. म्हणजे प्रत्येक शाळेत शाळेत गेल्यानंतर त्या मुलाला नेमकं काय विचारायचं, म्हणजे शीतावरून भाताची परीक्षा आपण जसं म्हणतो तशा पद्धतीनं ती पारख ते करत असतात. आणि त्यामुळं ही जी गणित जत्रा आहे तिचं आयोजन केलं, अतिशय छान असं आयोजन तुम्ही केलेलं आहे. तुमच्या या गणित जत्रेच्या का कार्यक्रमाला मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आज या ठिकाणी आम्हाला बोलावून आमचा यथोचित असा सन्मान करून आम्हाला मार्गदर्शन करण्याची जी संधी दिली त्याबद्दल संयोजकांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
या गणित साहित्य जत्रेत ज्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता त्या सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक प्रमुख मान्यवरांनी केले. तसेच गणित साहित्य जत्रा यशस्वी होण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक संतोष वाळुंज, शिक्षक चंद्रकांत गायकवाड, सुनील बोंडे, राजेंद्र परदेशी, चिंतामण साबळे, मोतीलाल गायकवाड आदींनी परिश्रम घेतले. यावेळी शासनाचा उपक्रम म्हणजे माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेमध्ये राज्यात तृतीय क्रमांक असलेली मनपा शाळा क्रमांक एकोणपन्नास पंचक जेल रोडचे केंद्रप्रमुख बैरागी सर यांचा सत्कार शाळेचे मुख्याध्यापक संतोष वाळुंज यांनी केला. हा अनोखा उपक्रम पाहण्यासाठी पालकांनीही एकच गर्दी केली. Bhaskar Salve, Daksh news, Nashik road.